अरे बापा रे, अबा हे शेटू आले बाई हे. <laughs> ये माय बाई ये, वाटच पाहू राहिलो आम्ही. हा ओहो.
झोपला का श्यामा? काय करू राहिला?
श्यामा काय करते बाप्पा, वाट पाहते मामाची आणि मामीची काही येतात. <laughs> आता झोपेतून उठला मग घेतलं बसली ती ह्या वेशीर त्याला घेऊन.
<laughs> जा योगिता आतमध्ये.
हो बॅग माझी
मी आणतो ते, जा तू.
<laughs> या आतापर्यंत इथंच होती मी, आताच गेली आतमध्ये. हा उठला तर आणून दिला याला मावशी जवळ. ये योगिता. हो ते बरं झालं बाप्पा संध्याकाळच्या पहिले आले. संध्याकाळी बोललो कसं हवा पाणी सुटते, वारा वादन काही सांगता येत नाही पाण्या पावसाळ्याचं. बरं झालं हे सकाळी वाकायला.
हो मावशी, मी बॅगा घेतो अंदर.
आई आली बा योगिता, आले का? हा ये म्हणा, देवाजवळ नमस्कार कर म्हणा. ते ओटी असेल तिच्याजवळ ते ते ओटी पहिले देवाजवळ ठेव म्हणा आणि देवाच्या पाया लाग म्हणा. अं, योगिता ते ओटी दिलीशी ना तुला येताना, हा ते ओटी देवाजवळ ठेव आणि नमस्कार कर. अं, मग अं, घरात वावर हात पाय घेत पाय तुला समजा. हा हे साडी बदलशील ना, साडी बदलून ठेव. अरे बापरे, आता हे जर साडी काढून टाकली तर दुसरी साडी मला कशी घालता येईल? हे ताईनं चांगली दिली पिना गिना लावून घालून, हे काढा लागते आता दुसरी कसं म्हणून येईल मला घालून द्या. चल योगिता गुंडाळ कशी तरी आता. अ बाई सरिता, हे भर बाई कोणत्या टिपा गिपात आता झाली साजरी. हे पाय काहीच तुला तर वर्षभर घोर नाही दाईन निसाचं ना काही नाही. हा भरून ठेव माय, हे पाणी येते सारं, मग साधाही घुसते त्या दाईत मग. आ हो मा भरतो, तुला म्हणलं ना व थांब मा धंदा होऊ दे, मी निवडू लागतो. झाली का लागे ते घमीला भरबी झालं का? ना माय बसल्या बसल्या निवडल्या तर निवडायलाच कोणता धंदा आहे हा. अं, झालं डोकं टटटट करते बाई. बाई ह्या कुचर निघाल्या काही तुरी यातल्या ह्या ना ढोराच्या पुढे टाकून देजो, याचं काही नाही, सारं कुचर आहे बाई हे. हो मा माय बाई काय चालू आहे हो माय? माय बाई दाय केली गो. आ हो <laughs> ते तुरी संग गेले की गेले नव्हते दोघे जण हे, तर लय मोठ्या तुरी आलत्या मग तर दायच केली मग. नाही तर सरिता म्हणे जाऊ दे म्हणे, ह्या तुरी विकतो आणि याच्या बदल्यात दाय घेऊन येतो. नाही म्हणलं ते कुठे करतं व, शेवटी इकडची इकडचीच राहते. <laughs> हाव ना मी मग केली माय घरी. झालं बाई आज झाला आता, निस निसून टिसून ठेवली माय समधी झाला आता. <laughs> पाय ना काय सजरी डाळ पडली पाय ना. हो ना माय बाई पिबी पिबी धम माय मस्त केली व माय दाय, निसून टिसून दिली नाही लेकीले, आता टेन्शनच नाही दिले वर्षभर, वरण करत जाईन खात जाय म्हणा. <laughs> चांगला आहे माय बाई, माय माय बी येत जाय की नाही व, अशीच करून दे व मा. एक दिवस मुकी ना बसे चालूच राहील तिचं काही ना काही काही ना काही. हा हो ना शांताबाई पाय ना तरी बी my आई तशीच करते. तिला म्हटलं राहू दे दाय केली तर मी निसतो म्हटलं, आता काय एवढं का झडी पाण्याचा काय धंदा राहते, झडी पाण्याचं काळात जाईन म्हणलं उली उली निवडत जाईन. तसं झडी पाण्याचं काही वावरान जाण नसते काही नाही. आता काय आता जरसं का तर पेरणं पारणी हे ते वय लोक चालतेच आहे. मग का एकदा झडी लागली की मग घरीच असतो म्हटलं. नाही ऐकलं सबंध दाय निवडून दिली म्हटलं. <laughs> माय बहिणा माय ते ते मुकी राहते का? हा, भरून ठेव माय बाई हे बाय, नाही तर मग भल कसं याच्यात मग साधा घुसते. हा.
कधी आल्या माय लग्न कधी आल्या? अहो कालच आलो, पण कालच येतो म्हणलं तर अंग, पण काल काही येणं नाही झालं, मा घरचंच पुरलं. आता गेलती निधीच्या भेटीला गेलती, माय निधी दवाखान्यात भरती केलं तर म्हणतात निधीले तर वर लागलं तर तिची भेट घेऊन आली. म्हणलं तोही या तर म्हणलं हे तुझी साडी होती लग, तू तशीच आली तिकडच्या तिकडून, तर तुझी साडी देल ती शिटूच्या आईनं, तर सासू दारात आहे तर तिनंच घेतली मा हातची, पाहून राहिली बुढी. तर ते बाई म्हणत नेऊन दे जा पहिले, म्हणून घेऊन आली माय. आणि म्हटलं मायले म्हटलं हे बाय संध्याकाळी की नाही बालीले जे जेवण आहे, हा बाली येलाय <laughs> तर तिला जेवण आहे माय, ये जो जेवायला. हा काय हो जेवायला माय पोरगी येलाय का असं का भेटीला येणार जेवायला गेले राहू दे ना आता. ओ माय त्यात काय मी कोणतं तुला स्पेशल स्पॉन्सर करून राहिली, मग पोरीले केला तर तुला बोलावून राहिली काही बी ये जा <laughs> जा जाऊ माय, काही घर नाही जा जाऊ माय बाई. इन बहीण साडी तर पाठवली का माझ्यासाठी सांगो माय. हो माय बाई इन बाईनं दादा केप सांगितलं माय दे जा, त्या बाईले नेऊन दे जा, म्हटलं देतो ना माय देतो. ते त्या दिवशीच तो हातात देत होते त्या, पण ते त्या दिवशी काही गडबडीत तू इकडे लग्नाला आली की त्या दिवशी, पण ते त्याच्या लक्षातच नाही आलं खरं तर. मी म्हटलं काय झालं त्या दिवशी सकाळून म्हणा म्हणून ते काही मी म्हटलं नाही म्हणत त्या बाई मग असं जर बाई तसं त्या बाई लग्नातल्या लग्नातून जातात तर म्या घरीच देऊन दिलीस ती मग त्याच्याजवळ साड्या तिनं आणून ठेवलं होत्या. बाई लय मोठा गठ्ठा आणलेला होता, म्हणजे ऐरा गिरातल्या नाही दिल्या, पेशल आणून ठेवल्या होत्या या वरात बाईला साड्या द्यायले. हो ना लग्न लय मस्त झालं सांगत जात माझ्या बाई सांगत सरिताई म्हणे लय साजरं लग्न झालं म्हणे माई बाई. ओ my लग्न झालं ना त्याच्यापेक्षा साजरं इकडे वरात पंगत झाली. हो लय साजरी माय बाई, लय खर्च केला माय बाई, माय दोन्ही पार्ट्या सारख्याच माय बाई माय बाई धूमधडाक्यात झालं माय लग्न बिन लागी इकडे राजूचे अंग का वा सरिता तू नव्हती विचारतो नाही तर मी नाले नेमलेले. ओ my इतकं साजरं केलं व काय सांगू तुले. हा हे घे वा सरिता तुझी साडी घे माय, साजरी आहे का आते बाई? हम्म, बरी आहे, पोतात जशी हलकीच आहे. एवढं माय सांगतो तो इनीच्या घरी येईन तो इवाच्या घरी ते त्या मानाची काही दिसली नाही मला अशी. सांग काय करा या बुडीचं आता, कोण दिलं तर मुकाट्यानं हो म्हणा ना. चांगलीच असणार आहे माय, डब्यावाली आहे ना, चांगली आहे हो शांताबाई माय बाई. एवढा त्याचा डब्बा साजरा आहे तर साडी किती साजरी असेल. <laughs> बुडीला नाही आवडली जाऊ दे, साजरी आहे. हे बाय घालजो घाला जोगते म्या माई पाहिली ना तर सारख्याच आहेत, एक सारख्याच आहेत, फक्त रंग अलग अलग आहेत, त्याच्यावरचे डिझाईन गिझाईन अलग आहे, नाही तर पोता घेता तर सारख्याच दिसून राहिला बाई. हा पाहिजे तुम्ही घालजो. अ माय शांताबाई घाले नाही तर काय तर चांगलीच आहे. त्या दिवशी त्या लग्नात इकून नवरीच्या अंगची साडी बी मला साजरी दिली. हो तिकडे लय साजऱ्या साड्या आहेत, घाला जोगते आहेत तिकडे. झालं माई एकदा तर लग्न नाही आ हो आते बाई झालं माय <laughs> लय साजरं झालं मस्त. हम्म हो सांगे ना कायला काय नाही ना पैसाचा नसाळा दुसरं काय. आता काय पाच लोक बोलावणी लग्न होते आणि पाचशे लोक बोलावणी लग्नच होते. काय रे स्वतःचा मोठेपणाचं हे करणं. बरं आहे माय पैसा आहे त्याच्या कुठे आहे, बाकी काही नाही. माहिती माहिती चालूच आहे का अजून? दाईचं रामायण झालंच नाही का अजून? झालं हो इन बाई झालं माय आजच्या ना आता <laughs> रोज माय होय दाईचं रामायणच घेऊन बसू माय बाई मी. मला वाटे की बरं पोरले तेवढाच हातभार. हम्म हो त्याचा पोरीला रोज नांगरायला जा लागते तुमच्या. कायच आहे दोन टाईप ममने थापणं खाणं पसरणं, दुसरा काय धंदा आहे? टिमिक टिमिक दोन चार दिवस वावरात जाणं. काका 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 अशी काय काय काम आहेत नाही बाई. आमच्या बाबतीचे कामच असते तर मग तो काय करायचं काय सांगा माय. दाय बी निवडणं होत नाही. पाय ना इनं म्हटलं माझ्याजवळून दाय करून घेतली, दाय निवडून घेतली, सप्ती ना जरसं. हा सांग ना काय करायला लागली माय आई नुसतं केली मला. मग त्यानं केली तुला बया बया नाही नाही म्हणता आलं काय. आता मॅच केली असती पण माझ्यानं बाय बाय हा हा तसा भुजापासून दुखते शांते. तुला काय सांगू की डोक्यात एक निघते तर पायाच्या अंगठ्या लोक माय बाई असं चमक निघते, हलवले जात नाही, उठता बसता येत नाही मला काय सांगू अजून. हम्म फक्त तो हात ताटातला तोंडातच कसा जाते तेच मला समजत नाही. ता वागते त्याला अकळही येत नाही, चमकही निघत नाही. खायला तर सट्टा निघते, बाकीच्या कामाच्या बाबतीत चमका निघतात त्याच्या अंगात, खायच्या बाबतीत नाहीत निघत चमका. झाले ना माय आता जाऊ द्या, झाली ना राय साजरी झाली. पण माय पाय लय साजरी पिवे पिवे धम पडली मस्त. जात्यावरच केली का चक्की तर द्या लागत सुद्धा नाही तर हा आपल्या चक्कीवाला देते करून. हा पाय शांताबाई किती खेप म्हटलं मायले चक्कीतून आणतो पहिला भरला तरी करून आणतो म्हटलं तरी नाही ऐकलं, घरीच केलं तिनं. अहो आता माझ्या घरी जातो हा एवढं मोठं, हा मला काय धंदा आहे, मला तितक्यात माझा टाइम तरी गेला. माझ्या लग्नाला गेली मी इकडे काय केली नाहीतर मग घरी लेकरू नाही हे नाही काही गमी नाही, त्याच्यापेक्षा दाईत माझा दिवस चालला गेला. हा मी बी होती ना हातभार लायले मग का बाई मी नाही करू लागली का? हा माझ्या बाईनं काय केलं माय? हो करू लागलं ना माय बाई. मग काय आता तुरी आणणं नेणं बाईनच केलं ना. बाई हे तर हे तर घसरूनच राहिली. पिणे पिणे लागले तरी घसरते. हा पदर कुठे चालला? याच्यापेक्षा ते सिंथेटिक घालायला पुरली असती का? म्हटलं तिला साधी दिशील म्हणून हे घातली, हे तर मला घालताही नाही येऊन राहिली. याचा पदर कसं लावले ताई तर वातच लावतच आहे.
ला, ला, ला. अरे इथं योगिताचे कपडे. चला आता ऍडजस्ट करणं सुरू करा. चांगलं वाटते पण. अरे योगिता झाली का तू रेडी? ठीक आहे चल मग खाली.
आ हो या साडीचा पदर हा का असाच राहू देऊ का आता? हे तर निघूनही राहिला. असाच राहू देतो नाही तर असा असा इकडून घेऊन यायला खचून घेतो. ह्या मिऱ्या निघाल्या नाहीत की झालं. येते ना मी, आवरते ना थोडंसं.
काय झालं, काय नर्वस आहे? अच्छा गमत नाही आहे का? घरी फोन करायला लागत होता तुझ्या आईला बाबाला सांगायला लागत होतं पोचलो म्हणून.
हो फोन केला होता ना मी, सांगितलं मी आईला पोचलं म्हणून. मी साडी बरोबर घातली ना? नाही म्हणजे बरोबर दिसून राहिली ना?
अं, साडी चांगली आहे पण ते घातलेली काही बरोबर दिसत नाही. नाही म्हणजे अं, ठीक ठीक आहे, ताईला घालून माग ना, तुला घालता नसेल तर.
हा ताई खाली आहेत ना, आणि त- अ, अ, मी पिना लावल्यात याला.
ताईला घालून माग, नाही तर निघून जाईल ती. तू पडशील तोंडावर साडी तटकून नाही तर.
हा, नाही ताई म्हणते नीला घालता येत नाही, तसं मला घालता येते. मी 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 बरेचदा ट्राय केली पण मला फारसा घालता आलीच नाही चांगली.
तसं काहीच नाही आहे स्वीटू, त्याचा स्वभाव तसा नाही आहे. तू तिला आवाज दे, तुला घालून देते ते. ते तसं हे नाही, तिचा स्वभाव बॅकवर्ड नाही आहे ती, हम्म, खूप स्टँडर्ड आहे ती.
नाही नाही तसं नाही, मग ते श्यामला घेतलं होतं ना ताईने, म्हटलं काय ताईला मग आवाज द्यायचा म्हणून मग मीच घातली. अ, अ, मी मी आता सिंथेटिक घालते साधीवाली, मग थोडीशी मला घालता येईल. ही थोडी जास्तच कडक आहे ना, जास्तच अशी चुपडी आहे, घसरते ही.
<laughs> पाय तू काय ऍडजस्ट कर काय तर मी ताईला पाठवतो नाही तर.
आहो.
हा आहो ऐकायला खूप भारी वाटते योगिता. परत मग.
नाही म्हणजे ताईला पाठवा त्यासाठी thank you. हा
हम्म, ठीक आहे. <laughs> पाठवतो मी.
ते मी आता योगिता पागल आवाज तर मला लागते. <laughs> मी मॅडच आहे, पण ही साडी कशी घालू मला समजतच नाही देवा. ही साडीले पर्याय आहेत ना किती सगळे. नाही बापा, असंच मी ड्रेस घातला तर हे लोक म्हणतील खूपच वरचढ आहे, आल्या आल्या पोरीनं ड्रेस घातला. नाही बाई, साडीच घालते, कशी गुंडाळते, काय करायला लागते. नाही पिना लावल्या की निघत नाही ते, पिना लावून घेते ना, अशी पक्की लावून घेते पिना सगळे इकडून, निघालीच नाही पाहिजे.
<laughs> दे मी घालून देते, ये इकडे.
हां thank you ताई. <laughs> श्याम श्याम पर झोपलाय काय परत मग? तो रडत असेल ना? नाही तर
काही नाही झालं, त्याचं पोट भरलं की मग खेळते तो. <laughs> आहे तो बाबांनी घेतला त्याला. दे मी तुला साडी घालून देते. अगं सुरुवातीला ना अशा घसऱ्या साड्या ह्या घालूच नको. हा थोड्याशा कॉटनच्या, नाहीतर मग असं वरच्याच घाल, तुला घालता येतील. एकदा घालता आलं की मग प्रत्येक साडी घालता येते. आता ही कशी ही थोडीशी घसरते ना ग, ऑर्गेन्झा आहे, छान आहे पण साडी खूप मस्त आणि चालू पण आहे बरं, लेटेस्ट फॅशन.
हो ना ताई, म्हणून घेतली, पण ते मला घालताच नाही येऊन राहिली. हे पा मिऱ्या पण नाही राहत त्याच्या, अशा घसरतातच आणि हे पदार्थ कुकडेच्या कुकडेच चालला. <laughs> ताई तुम्ही किती व्यवस्थित साडी घालता ताई, पण असा पदर घेतला तर मला सुच सुचणार नाही ना, म्हणजे मला चालता नाही येणार ना.
अगं <laughs> येते चालता, काहीच नसते. व्यवस्थित साडी घातली की बरोबर चालता येते. सुरुवातीला तसंच वाटते, मला असंच व्हायचं गं बाई, मलाही नव्हती साडी गिडी घालता येत. माझ्या घरी सगळं चालते, ड्रेस <laughs> इथेही चालते, तुलाही घालायला चालणार आहे सगळंच. फक्त आता कसं आता काही सुरुवातीला आठ दहा दिवस घाल साड्यात, कसं कोणी येते कोणी पाहते, नवीन नवरी नवीन नवरी, जशी नवीन नवरी साडीतच छान दिसते हा म्हणून. नाही तर नंतर तू काही घालू शकते, तसं काहीच नाही इथे, काही ते तुला टेन्शन नाही. असं नाही की नुसतं तुला साड्याच घालाव्या लागतील.
<laughs> Thank you ताई. म्हणजे चालतात ना आपल्या इथे पण ड्रेस वगैरे साड्या, म्हणजे मी घालत जाईल साडी, असं काही नाही, मला आवडते पण मला घालताच येत नाही. आणि <laughs> म्हणजे बाबांना वगैरे आवडतील का ड्रेस वगैरे घातलेला?
हो, आणि मी नाही घालत काय? मग मी घालते, मग सुनीनं घातलं मग काय झालं? मुलीनं घातलं तर चालते, आणि सुनीनं घातलं तर काय त्यांची मान खाली जाणार आहे का शर्मेनी? <laughs> काही जे सुनीला चालते ते मुलीला चालते, जे मुलीला चालते ते सुनीला चालते. काही नाही, ते कपडे गिपड्याचं काही नाही एवढं. माझे बाबा पण खूप स्टँडर्ड आहेत, तसे नाही आहेत माझे बाबा बॅकवर्ड की नाही सुनीला दाबून ठेवा आणि पोरीला वाऱ्यावर सोडा, तसं नाही आहे. <laughs> मलाही तेवढेच बंधनं त्यांनी दिले आणि मलाही तसंच फ्री वातावरण आहे, तसंच तुलाही तेवढेच बंधनं राहतील आणि तेवढंच फ्री वातावरण राहील. दोन्ही राहील, दोन्ही सांभाळून चालायचं, सगळेजण खुश राहतात. ये आता चल साडी घालूस, खाली सगळेजण वाट पाहून राहिले, चल जेवायला.
हा हो, स्वयंपाक पण करावा लागेल ना?
<laughs> स्वयंपाक झाला, आतापर्यंत स्वयंपाक राहत असते का? झाला, आठ वाजता स्वयंपाक केला, साडेनऊ वाजले ना, बाबांचं जेवण पण झालं.
हो का, मला उशीरच झाला हो ना. ते मी ना ताई आंघोळच केली, असं खूप गरम होत होतं ना तर म्हणून उशीर. आणि खरं सांगू काय, साडी घालतच मला खूपच वेळ गेला, नाही तर मी आलीच ती पटकन खाली.
<laughs> आज राहू दे, आज तसं तुझं काही नाही काय. आता उद्या आपण देवदर्शनाला जाऊन आलो आणि घरी मग तुझी पहिली रसोई, मग चालू तू कामाला, मग लागलं तुमचं रुटीन, मग आम्ही चाललो जाऊ. हा <laughs> उद्या देवदर्शन झालं की मग. हा
आत्या चहासोबत टोस्ट नाही तर बिस्किट घेता का? आणू का? नाही हो, काही नाही पाहिजे मला, चहाच दे बाई. ते चहात बाई टोस्ट आणि ते बिस्किट डुबून खाल्ले की बाई मला ते चहाची चवच नाही कळत, फिक्का फिक्काच लागते मला, तो थंडाई होती बाई व. साजरे पाणी पडलं मला, आता गरम गरम चहा दे बाई साजरा. ते नको देऊ मला, काय तू घेशील तर घे माय, मला नको देऊ. का व निधी निजेलच आहे का व? नाही उठेलच आहे निधी, जाय आजी काय म्हणते बाय, जाय बाय, बस तरी थोडा वेळ जाय. बरं वाटते ना बा, अंग गरम आहे का? अंग नाही आता गरम, जाय आता बस बस थोडा वेळ. घेते का तू चहा? चहा दूध घेते का? हा देऊ का बिस्किट देऊ का खायला? खारे बिस्किट आणले बाबा ना, हा खारे आवडते ना तुला, देऊ का खारे बिस्किट?
नको मला. काय गं आजी काय म्हणते?
आ काय नाही हो मा, काय नाही म्हणलं, म्या म्हणलं निधी निजेलच आहे का? ये ये बाई ये, झोप झाली का बाईची? हा <laughs> ये बाई ये, सोकले बा माय निरा. हा ये बरं.
मला झोपा वाटते आजी, मला बसायचं जीवार येते, ते मी तुझ्या मांडीवरती झोपते, मांडी घालतो.
हो माय थकली व म्हणून तसले वाटते तसं, तापीनं लयच थकली बाई. काय व निधी माय, माय पहिल्या दिवशी तर न्याल पुरलं असतं माय, उगाच घरी माया म्हणलं माय उसल तर बोलतं ऊन असेल तर जमून जाईन घरीच. फार माय दोन दिवस गमावले होते पण ते त्यातच हे झालं. जाऊ दे माय आता. का वा पिंके डबल बोलावलं का बाई इले डॉक्टरनं?
मला झोपू दे ना, मला झोपा वाटते ना.
हो ना माय, झोप झोप, ये माय झोप. ओ my बाई, <laughs> अव, थांब ना मग, सत्री आणतो ना बाई. अ पिंकी सत्रांची देवा बाई, अति निसतो म्हणते हे.
नाही ग, तुझ्या मांडीवरती झोपते, मला गाणं गाणं म्हण.
ओ my बाई, आजकाल लेकरू झालं का, लहान लेकरू झाले का माय, तारी आली का? हा <laughs> गाणं म्हणून निजवा लागते का निधीले? हे घ्या थंडा बाई. निधी बाई, आजीला चहा पिऊ दे, तू बाजूला झोप. झोपतं काय ले वा, उठून बस ना.
अ, नाही ग, मला झोपू दे ना. बघ ग, आजी अशीच करते ही मम्मी, किती वेळची मला उठून राहिले.
झोपू द्या बा, झोपू दे, जाऊ दे, थकली ते म्हणून तिला बा अंग टाका वाटते, झोप कायची लागते तिले, अंग टाकून देते. झोप बाई. हा चहा घ्या तुम्ही घेऊन, थंडा होईल. निधी, आजीला चहा पिऊ दे बाई.
अरे बापा रे, <laughs> का हो बाई, ताप उतरला का? का हो, ताप आहे का तिले?
नाही, अंग नाही गरम तिचं आता, अंग थंडगार आहे. ताप तिले रात्री नव्हता, रातभर तिला ताप नाही आला की पाहिलं मॅम मधात ते दोन तीन वेळा उठून अंग गरमच नाही झालं रात्री. जाऊ दे बाई, बरं झालं. नाही तर डॉक्टर म्हणे डबल म्हणे ॲडमिट करावं लागेल म्हणे, ते ताप जास्त असला की प्लेटलेट्सही कमी होतात ना. आता नाही काम पडत पाहिजे, जमते तिचं आता. रात्री ताप नाही आला, आता ताप नाही, जमते आता वजे वजे. आता ही पोरगी ऐकणार नाही म्हणून, नाही तर निंबाचा पाला घेतला ना तर अंगातला कसाही ताप असो निघून जाते. पिशीन का बाई उलसक? आ?
ए, नको ग, काय पण सांगते का ग? अन मी नाही घेणार ते. ते औषध असतं सगळं कडू कडू. ए, कसं तर झालं मला, बघ बघ बघ, ए, कडू कडू येते माझ्या तोंडात, थुंकी सुद्धा कडू कडू येऊन राहिली. मी नाही घेत ते.
बरं, कोणी देत नाही, कोणी देत नाही तुले काही.
<laughs> का निंबाचा पाला गेला किती का बाई, ते काही लावत राहतं तू. देवा चहा केला का? दे मला दे एक कप.
हो आहे ना, घ्या आत्या तुमचा घ्यायचा, मी त्याला आणतो. हो दे माय.